राष्ट्रीय संविधान बचाव अभियान व समविचारी विविध जनसंघटनांच्या वतीने ईव्हीएम हटाव व देश बचाव, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, जनसुरक्षा कायदा रद्द करण्यात यावा या व इतर अन्य मागण्यांसाठी गेल्या वीस ऑगस्टपासून सुरू असलेल्या बेमुदत धरणे आंदोलनास राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष राज राजापूरकर यांनी भेट देऊन या आंदोलनात जाहीर पाठिंबा दिला. याप्रसंगी राष्ट्रीय संविधान बचाव अभियानाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक देवीदास इंगळे व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येत उपस्थित होते.
लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये अनुदान, लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये अनुदान, प्रत्येकाच्या खात्यात पंधरा पंधरा लाख रुपये.
मंडल यात्रेच्या माध्यमातून मंडल यात्रा नांदेड जिल्ह्यामध्ये आली आणि कलेक्टर कार्यालयाच्या बाहेर राष्ट्रीय संविधान बचाव अभियान प्राध्यापक देवीदास इंगळे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी ई व्ही एम हटाव देश बचाव अशा प्रकारचा एक नारा त्यात लावला गेलेला आहे. आणि नुसता हा नारा आज नांदेडमध्ये नाही तर अखंड महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये हा नारा फार महत्त्वपूर्ण आहे. यासाठी ई व्ही एम हटाव देश बचाव, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे या सर्व विषयातून त्यासोबतच मतदान यादीमध्ये जे घोळ देशामध्ये पाहायला मिळालेले आहेत या सगळ्या मागण्या घेऊन आज देवीदास इंगळे आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी आंदोलनाला आणि उपोषणाला बसलेले आहेत. समस्त राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आणि या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या वतीने आज या नांदेड जिल्ह्यामध्ये असलेल्या या आंदोलनाला आम्ही खुला पाठिंबा देतो, आमच्या पक्षाचं खुलं समर्थन देतो आणि जोपर्यंत यांच्या या मागण्याला यश येत नाही तोपर्यंत यांचा हा लढा लढण्यासाठी आमचा पक्ष आणि आमची संघटना यांच्या पुढे यांच्यासोबत कायमपणे राहील अशी त्या ठिकाणी मी ग्वाही देतो.